नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मोदक बनवलेला आहे, खूप छान खायला टेस्टी झालेले आहे. तर हे मोदक ना हे मोदकाचं सारण ना मी खोबरं न भाजता अगदी झटपट असं बनवून घेतलेलं आहे. तर आपल्याला खोबरं वगैरे भाजून घ्यायची काही झंझट नाही, अगदी काही मिनिटातच आपले झटपट असे मोदक बनवून तयार होतात खोबरं न भाजता. तर त्यासाठी ना मी ते सुकं खोबरं घेतलेलं आहे. ते खोबरं खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे मी, ते खोबरं मी एक कपभर एवढं किसून घेतलेलं आहे. आणि इथे गूळ पण घेतलेला आहे, गूळ पण मी एक कपभर एवढं व्यवस्थित किसून घेतलेलं आहे अशा पद्धतीने किसणीने. आणि गूळ आणि हे खोबऱ्याचं जे किस आहे ना दोन्ही व्यवस्थित आपल्याला एकजीव मिक्स करायचं आहे, जेणेकरून गूळ आणि खोबरं एकत्रित मिक्स व्हायला पाहिजे अशा पद्धतीने. तर त्यामध्ये ना मी एक अर्धा चमचा वेलची पावडर आणि एक चमचा खसखससुद्धा ॲड केलेला आहे. तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, काजू बदाम मनुके. तर मी ते केलेलं नाही आहे, नॉर्मली विलायची आणि खसखस एवढंच मिक्स करून अशा पद्धतीने आपलं मोदकाचं सारण बनवून तयार झालेलं आहे. ह्याला आपण भाजून घ्यायची काही गरज नाही, असंच आपण डायरेक्ट मोदकामध्ये भरून घेऊयात. तर आपण चपातीसाठी कसं पीठ तिंबतो ना नॉर्मल, तशा पद्धतीनेच मी इथे पीठ तिंबलेलं आहे आणि लाटून घेते. इथे चपाती आपण कशी लाटतो ना तशा पद्धतीने इथे मी चपाती लाटून घेते. तर इथे चपाती लाटून झालेलं आहे, एक गोलाकार वाटी घ्यायची, अशा पद्धतीने साचे करून घ्यायचे आहेत त्याच्या चपातीमध्ये. तर अशा पद्धतीने मी इथे चार साचे करून घेतलेले आहेत. साचे पाडून घ्यायचे, तर साईडचं जे आहे ना ते काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक एक पुरीमध्ये आपल्याला ते मोदकाचं जे सारण तयार केलेलं आहे ना त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी भरून घेते आणि अशा प्रकारे मोदक आपलं बनून तयार झालेलं आहे. एक एक असे हातानेच मी त्याचे पाकळ्या करून घेते. तर अशा पद्धतीने आपला मोदक बनून तयार झालेला आहे. तुम्ही हे मोदकाच्या साच्यामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. तर मी हे नॉर्मली हातावरतीच बनवून घेतलेलं आहे मोदक. तर अशा पद्धतीने आपलं मोदक बनवून तयार झालेला आहे. जी मोदकाची चाळणी आहे ना त्याला आपण तूप किंवा तेल लावून घेऊ शकता. तर मी इथे तेल पुसून घेतलेलं आहे आणि सारे मोदक त्यामध्ये ठेवायचे आणि आपल्याला एक दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. तर इथे दहा मिनिटं झालेले आहेत, आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने काही मिनिटातच झटपट असे आपले मोदक बनवून तयार होतात, खोबरं न भाजता. सुक्या खोबऱ्याचं एकदा तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.